youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra news channel आजच सबस्क्राईब करा.
विचुंबे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रमोद भिंगारकर यांच्या वाढदिवसानिमित्त शुक्रवार दिनांक चार एप्रिल रोजी रायगड जिल्हास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धेचे आयोजन ग्रामपंचायत समोरील विठ्ठल रखुमाई मैदानात करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, विभाग अध्यक्ष किशोर सुरते, अविनाश गायकवाड आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्पर्धेदरम्यान प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत प्रमोद भिंगारकर यांचा वाढदिवस सोहळा केक कापून साजरा करण्यात आला.
आपले सरपंच प्रमोद भिंगारकर यांच्या आज पंचवीस त्रेचाळीसाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज विविध कार्यक्रमांची विचुंब्यामध्ये रेलचेल आपल्याला पाहायला मिळते. आज या ठिकाणी कबड्डीचे सामने या मॅटवरती संपन्न होत आहेत आणि या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित असणारे आपल्या या विभागातील भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, भारतीय जनता पार्टीचे माजी तालुका अध्यक्ष एस सी पाटील साहेब, मंचावरती उपस्थित असणारे आमचे विभागीय अध्यक्ष किशोर सोनते, उपस्थित असणारे आपल्या मंचावरचे सर्व पदाधिकारी, सहकारी, सर्व उपस्थित असणारे या विभागातील विचुंबे गावातील सर्व मंचावरचे आणि समोरचे ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व नेते, उपस्थित असणारे सर्व सहकारी भगिनी आणि बंधू, मी सगळ्यात आधी प्रमोद भिंगारकर यांना त्यांच्या त्रेचाळीसाव्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आणखी सत्तावन्न वाढदिवस त्यांनी जोशात जल्लोषात असे साजरे करावे अशा त्यांना या प्रसंगी शुभेच्छा देखील देतो. खरं तर भारतीय जनता पार्टी ही सातत्यानं आधी राष्ट्र मग संघटना आणि सगळ्यात शेवटी स्वतः मी असा विचारानं काम करते आणि त्यामुळे स्वतःच्याही व्यक्तिगत कार्यक्रमातून व्यक्तिगत आनंद सोहळा साजरा न करता समाजाला काहीतरी दिलं पाहिजे या भावनेतून भारतीय जनता पार्टी काम करते आणि तोच विचार आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रमोद भिंगारकर यांनी मांडला, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर आपण सगळेच जण पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून भाग्यवान आहोत की प्रमोद भिंगारकर यांच्यासारखा एक सहकारी आपल्याला या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच म्हणून या ठिकाणी काम करताना मिळालेला आहे की जो सातत्यानं लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या बरोबरीनं पुढाकार घेत राहतोय. अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी स्वतः त्या ठिकाणी पुढाकार घेतोय आणि त्याच्यामुळे या गावातल्या अनेक अडचणी सोडवण्यासाठी, अनेक विकास कामं मार्गी लावण्यासाठी मदत होते. मी यासाठी प्रमोद भिंगारकर यांचं मनापासून अभिनंदन करतो.
मागील पंधरा दिवसापूर्वी आम्ही भारतीय जनता पार्टी विचुंबे आमच्या कमिटीची एक मिटिंग झाली, तेव्हा आमचं ठरलं की आपण यावर्षी कबड्डी स्पर्धाचं आयोजन करूया. कशा प्रकारे करायच्या, तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, मग आम्ही जिल्हास्तरीय करायचे करायचं ठरलं आणि आज निमित्त माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने ठरलं म्हणून चार एप्रिल रोजी आपण या स्पर्धा इथं आज घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सोळा संघ सहभागी आहेत पुरुषांचे आणि दोन महिलांचे संघ संघ आहेत. एकूण अठरा संघ आज लढत करणार आहेत. नागरिकांना सर्वांना धन्यवादच देईन मी, कारण इथं राहणारे विचुंबे, उसरली, देवद हे सर्व नागरिक आमच्या सोबत असतात, नेहमी आम्हाला खूप प्रेम देतात. सर्व नागरिकांना मी धन्यवाद देईन. आज त्या माझ्या अशा कार्यक्रमात सोहळ्यात सहभागी झाले, त्याच्यामुळे इथं उपस्थित सर्व नागरिकांना मी धन्यवाद देईन.
धन्यवाद सर.
प्रमोदजी मागच्या गेल्या पंधरा वर्षापासून विचुंब्याच्या ग्रामपंचायतीमध्ये राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि नेहमीच त्यांचा वाढदिवस हा अनोखी पद्धतीने इथं विचुंब्यामध्ये साजरा होत असतो. मग गेल्या वर्षी आरोग्य शिबिर असेल, त्यानंतर वृद्धांना फळं वाटप असेल, गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप असतील, शालेय साहित्य असेल, असं नेहमीच प्रमोदजींचा वाढदिवस हा आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा विचुंब्या आणि देवद उसारली या विभागामध्ये चांगल्या पद्धतीने साजरा होत असतोय. म्हणजे जेणेकरून लोकांना चांगल्या पद्धतीचं आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने काहीतरी आपला उपभोग झाला पाहिजे, नाहीतर काहीतरी समाजाला आपण देणं करतो, त्यामुळं वाढदिवसाच्या निमित्ताने ह्या प्रकारच्या चांगल्या प्रकारच्या कबड्डी स्पर्धा या विचुंब्यामध्ये प्रथमतःच सरपंचाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रमोदजींच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. कारण क्रिकेटच्या स्पर्धा पनवेलमध्ये बहुतेक होतच असतात, पण कबड्डीला चांगला स्कोप भेटावा म्हणून सरपंचांनी चांगल्या पद्धतीचा प्रयत्न हा विचुंबे या ठिकाणी केलेला आहे. आणि सरपंचाचा मानस आहे का विचुंब्यामधून सुद्धा एक रायगड जिल्ह्यासाठी चांगल्या पद्धतीची महिलांची टीम या ठिकाणी तयार करण्याचा मानस आहे.
प्रथम त्यांना मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आता अविनाशने सांगितलं की अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा करतात नेहमी. आमचे माजी सरपंच बलराम पाटील हे नेहमी त्यांच्या वाढदिवसाला कुस्त्या भरवतात आणि हल्लीची तरुण पिढी तुम्ही पाहत आहेत, त्यांना या बाकी स्पर्धेमध्ये रस कमी झालेला आहे आणि क्रिकेटमध्ये जास्त रस आहे. परंतु खरा आपल्या मातीतला गेम आहे कबड्डी, आपल्या महाराष्ट्राचा गेम आहे मला असं वाटतं. आणि याच्या माध्यमातून पुढे भविष्यात चांगल्या आपल्याला ॲथलेटिक म्हणजे जे पोलीस भरतीसाठी म्हणा, म्हणजे जवान म्हणा, मिलिटरीसाठी यातून निर्माण होणार आहेत. आणि या स्पर्धा भरवल्याने एक आता नवीन जी पिढी आहे तिला उत्स्फूर्त असा जोश निर्माण होतो त्यांच्या मनात की हा खेळ जो आहे तो पुढीच खेळ चालले असं म्हणतो मी. आम्ही स्पर्धा भरवतो पण भव्य दिव्य प्रमाणात स्पर्धा अशा होत नाही आजकाल. व या स्पर्धा पाहिल्यानंतर जी आता मुलं आहेत त्यांच्या मनात इच्छा निर्माण, उत्सुकता निर्माण होईल की बाबा आपण हा खेळ खेळलं पाहिजे आणि याच्यातून एक चांगली पिढी निर्माण, सुदृढ पिढी निर्माण होईल असं मला वाटतं.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.